हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेतील तिसरी कथा आज आपण पाहणार आहोत. ही कथा आहे श्रीजयकृष्णदासबाबाजी यांची. भक्ताला भगवंताला कधी हुडकावं लागत नाही असं म्हणतात. त्याची भक्ती जर खरी असेल तर भगवंत त्याला स्वतः शोधत येतात आणि भक्त जितकी भगवंताच्या दर्शनाची इच्छा करतो तितकीच किंवा त्याहूनही अधिक भगवंताला आपल्या खऱ्या भक्ताच्या दर्शनाची किंवा भेटीची उतावळी असते. भक्त हा जेवढा भगवंताला प्राप्त करण्यासाठी अगदी तळमळीने त्याच्या सेवेमध्ये लागतो तितकाच भगवंतही त्याच्या मदतीसाठी पुढे पुढे येत राहतो. आपल्या ओम आईंनी पण असं सांगितलं आहे की आपण एक पाऊल पुढे चाललो तर भगवंत 10 पावले आपल्याकडे येतो. याचं कारण असं आहे की भगवंताला जे सुख ह्या भक्ताच्या भक्तीमध्ये मिळतं ते त्याला वैकुंठामध्ये सुद्धा मिळत नाही. आणि ह्या भक्ताच्या प्रेममय अशा सेवेचं सुख घेण्यासाठी तो वेगळ्या वेगळ्या रूपांच्या माध्यमातून ह्या सगुण साकार अशा स्वरूपामध्ये या लोकामध्ये येत असतो. पण इथे जरी तो आला ना तरी त्याचा स्वभाव हा वृंदावनामध्ये काही वेगळाच दिसतो. वृंदावनामध्ये म्हणजे व्रजभूमीमध्ये आपल्या भक्तांशी लपाछपी खेळायला त्याला फार आवडतं बरं का. व्रजभूमीमध्ये असा अनुभव येतो की हा कधी एकदम येऊन भक्तांना भेटेल, अगदी अनायास <clears throat> भेटेल, कभी कभी बिना बोलवताही येईल आणि तसाच एकदम निघूनही जाईल, काही न सांगता, काहीही दया न दाखवता. आणि जाताना ह्या भक्ताच्या विनंतीचा तो स्वीकारही करत नाही किंवा त्याचं ऐकूनही घेत नाही आणि पुन्हा येऊन परत भेटतो. तर अशा प्रकारच्या ह्या लपाछपीमध्ये त्याला फार आनंद होतो. अशा प्रकारचीच लपाछपी एकदा व्रजभूमीमध्ये वृंदावनामध्ये झाली.
बंगालमधील एका भक्ताला त्यांनी या वृंदावनपर्यंत यायला भाग पाडलं आणि वृंदावनातहून त्याच भक्ताला पुन्हा आपण तिथेच राहून परत बंगालला पाठवून दिलं. एक भक्त त्याच्या विरहामध्ये अश्रू ढाळत ढाळत वृंदावनातून बंगालकडे निघून गेला आणि दुसरा भक्त जो वृंदावनातच राहत होता तो अचानक ह्या भगवंताच्या भेटीने आनंदाने पुलकित झाला. हा जो आनंदाने पुलकित झालेला भक्त होता त्याचं नाव होतं श्री कृष्णदास बाबाजी महाराज. आणि श्री नवल किशोर गोस्वामी हे आले होते व्रजदर्शन करण्यासाठी आपल्या श्री राधा मदन मोहन यांच्या मूर्तींना घेऊन वृंदावनमध्ये. वृंदावनमध्ये ते आले आणि त्यांची भेट श्री जयकृष्णदास बाबाजी यांच्याबरोबर झाली. ते त्यांच्याबरोबर कुटीमध्ये राहिले आणि हे श्रीकृष्ण बाबाजी हे भजन मार्गी होते, त्यामुळे त्यांना काही कुठल्याही मूर्तीचं भजन पूजन वगैरे हा काही त्यांचा परिपाठ नव्हता. आता त्यांच्याबरोबर ते राहिले आणि गंमत अशी झाली की एका रात्री श्री राधा मदन मनमोहन यांनी स्वप्नामध्ये येऊन ह्या नवल किशोर यांना आज्ञा केली की मी तुझ्या सेवेने खूप संतुष्ट आहे, पण आता ह्या बाबाजींची सेवा घेण्याची माझी इच्छा आहे, तेव्हा आता मी काही इथनं तुझ्याबरोबर येणार नाही आणि तुझं तू जा परत बंगालला. त्यामुळं दुसऱ्या दिवशी बंगालला निघालेले हे नवल किशोर अगदी वाईट वाटून घेऊन आणि रडत रडत आपल्या ह्या प्राणप्रिय अशा मूर्तींना सोडून परत निघालेले होते. आणि त्याच वेळेला श्री जयकृष्णदास बाबा यांच्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहत होते आणि अचानक ही श्रीकृष्णांची आपल्यावर झालेली कृपा पाहून त्यांना त्यांचा आनंद गगनामध्ये मावत नव्हता. तर अशा प्रकारे श्री राधा मदन मोहन हे त्यांच्याजवळ राहू लागले. म्हणजे त्या मूर्ती आता या जयकृष्णदास बाबाजींच्या जवळ राहिल्या आणि ते त्यांची सेवा करू लागले. या श्री राधा मदन मोहन यांच्या मूर्ती मिळाल्यामुळं श्री जयकृष्णदास बाबा या हे काम्यवनामध्ये आपल्या झोपडीमध्ये अतिशय आनंदाने त्यांची सेवा करत राहू लागले. आता काही दिवसानंतर गंमत अशी झाली की ह्या वयस्क बाबाजींच्या मदतीसाठी एक नवीनच असा छोटासा एक तरुण मुलगा त्यांच्याकडे आपोआपच आला आणि तो कुठून आला ते कुणालाच माहिती नाही आणि जयकृष्णदास बाबाजींना पण माहिती नाही. परंतु तो आला आणि जयकृष्णदास बाबाजींच्याकडे त्याचं जमलं आणि तो तिथे राहू लागला आणि त्यांना पूजेमध्ये हर प्रकारांनी मदत करू लागला. आता ही ह्याची सेवा पाहून त्या जयकृष्णदास बाबाजींचा अतिशय त्याच्यावरती लोभ जडला आणि त्यांना असं वाटू लागलं की ह्यालासुद्धा आपण जी ही रागानुरागा भजनाची आपली प्रणाली आहे त्याची शिक्षा म्हणजे त्याची दीक्षा त्याला दिली पाहिजे. म्हणून त्या नवयुवकाला बाबाजींनी विचारलं की तुझी गुरुप्रणाली कोणची आहे? त्यावर नववयस्क बाबाजी म्हणजे हा तरुण म्हणाला की मला नाही माहिती हे गुरुप्रणालिका म्हणजे काय असतं ते. मी गुरुदेव माझे जे आहेत त्यांना काही ह्या संबंधी कधी विचारलं नाही. तेव्हा जयकृष्णदास बाबा म्हणाले की कसं आहे की रागानुगा मार्गाची जी परंपरा असते त्याच्यामध्ये गुरु हा शिष्याला गुरुप्रणालिका देत असतो. म्हणजे गुरुप्रणालिकामध्ये शिष्याची एक गुरुपरंपरा असते. म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा गुरु, मग परमगुरू, मग परात्पर गुरु अशा सगळ्यांची नावं असतात. आणि त्या गुरुप्रणालीच्या बरोबर गुरुदेव सिद्ध प्रणालिका पण देतात. आणि त्या सिद्ध प्रणालिकामध्ये काय असतं, तर आत्तापर्यंत झालेले जे सिद्ध आहेत त्या प्रणालीमध्ये त्यांचं शरीरयष्टीचं, त्यांचा रंगरूप कसं होतं, त्याच्यानंतर ते वेशभूषा कसं करत, त्यांनी कशी सेवा केली, या सगळ्याचं वर्णन असतं. सिद्ध गुरुदेव जे असतात त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांच्या कृपादत्ताशा सिद्ध गोपीरूप मंजिरी देहानी राधाकृष्णाची सेवा करणं याचं नाव आहे रागानुगा भजन. म्हणजे त्यांना आपण स्वतः एक गोपी आहोत असं वाटतं आणि ते त्या गोपी भावामध्ये ह्या राधाकृष्णाची सेवा करत असतात किंवा भजन पूजन करत असतात. त्यांचा तो भाव असतो ह्याचा भक्ती करण्याचा. तर अशा प्रकारचं भजन करणं ही राधाकृष्णाचं प्रेम प्राप्त करण्याची एकमात्रच गुरुकिल्ली आहे. तर ही जी गुरुप्रणालिका असते त्याच्याशिवाय हे भजनाची दीक्षा देता येत नाही. आणि मला असं वाटतं तुझा भाव बघून की तुला ही दीक्षा द्यावी आणि तू ह्याचं शिक्षण घ्यावंस, ह्याच्यामध्ये तुला सिद्धाई प्राप्त होईल असं मला दिसतंय. परंतु त्याच्यासाठी तुझी गुरुप्रणालिका आणली पाहिजे आणि म्हणून तू एकदा तुझ्या गावाला जा आणि तिथून तुझ्या गुरुदेवांकडून तुझी गुरुप्रणालिका घेऊन ये. म्हणजे मग मी तुला तशी दीक्षा कुठली द्यायची ते ठरवू शकतो.
आता हे ऐकल्यावरती हे जे छोटे बाबा होते ना, म्हणजे आता हा जो नवयुवक आहे त्याला आपण छोटे बाबा म्हणूया, तर हे जे छोटे बाबा होते त्याचं असं झालं होतं की थोड्या दिवसातच ह्या श्री जयकृष्णदास बाबाजींच्या बरोबर त्याला त्याला इतकं प्रेम वाटायला लागलं होतं त्यांच्या संबंधी की त्यांना सोडून जायचं आणि इतकं म्हणजे थोड्या वेळासाठी का होईना आपण व्रजामधनं बाहेर जायचं, तर हे त्याला काही सहनच होईना. त्यामुळं तो नकार देऊ लागला आणि तो रडून सांगू लागला की नको मला तुम्ही काहीही देऊ नका, पण तुम्ही मला या व्रजामधनं आणि तुमच्यापासनं लांब पाठवू नका. परंतु हे जे जयकृष्णदास बाबाजी होते त्यांनी त्याला वेगळ्या वेगळ्या प्रकाराने लीला माधुर्य कसं असतं, त्याच्यानंतर रागानुगा भजनमध्ये कसं तुला सिद्धी मिळेल आणि तुला त्याच्यामधनं कसा आनंद प्राप्त होईल आणि त्याच्यामधून तू कसा परमेश्वरापर्यंत पोचशील, हे सगळं खूप अगदी वर्णन करून सांगितलं. आणि गौरमंडलला जाऊन तुझी प्रणाली घेऊन ये असं म्हणून त्याला अगदी शेवटी कबूल केलं, करवून घेतलं त्याच्याकडनं. झालं. आता शेवटी नाईलाजानी का होईना पण छोटे बाबाजी जायला तयार झाले. आता तो जुना पुराणा काळ होता, त्यामुळे वृंदावनामध्ये काही त्यावेळेला गाड्या वगैरे नव्हत्या, पण मथुरेमधनं मात्र काही ठराविक वेळेला काही गाड्या निघत असत आणि त्यामुळं नाही मथुरेमधून नाही तर हाथरस नावाच्या एका गावापासून त्या गाड्या जात असत आणि वृंदावन मथुरामधनं जात नसत. तर त्यामुळं आता जर जायचं असेल तर पायी चालत हाथरसला जायला पाहिजे. मग शेवटी एक दिवस सकाळी श्री जयकृष्णदास बाबा म्हणजे आपण बडे बाबा म्हणू त्यांना, तर त्या बडे बाबांनी छोटे बाबाला अगदी कष्टाने निरोप दिला आणि छोटे बाबाजीसुद्धा अगदी रडत रडत रस्त्याने जायला लागले. आणि त्याच्यानंतर त्यांना हाथरसमध्ये जाऊन रात्रीची गाडी पकडायची होती. आता त्यांना माहिती होतं की आपण गाडीमध्ये एकदा चढलो की हे वृंदावन, हा राधाकृष्ण चा परिसर आणि हे आपले परमप्रिय असे बाबाजी यांचा जो विरह होणार आहे त्यामुळं आपल्याला मृत्यू येणार आहे. पण आता काय करायचं, जर गाडीवर बसलो आणि गाडीमधून गाडी निघाली तर विरहामध्ये मृत्यू येणार, आणि जर समजा आपण गेलो नाही आणि स्टेशनवरतीच थांबलो तर बाबाची आज्ञा म्हणजे आपल्याला जे इतके प्रिय आहेत त्यांच्या आज्ञेचं उल्लंघन केलेल्याच्या दुःखामध्ये पुन्हा आपल्याला मृत्यू येणार. अशा प्रकारे दोन्हीकडून आपला मृत्यू आता होणार आहे असं त्याला त्या हृदयपीडेमुळं वाटायला लागलं. आणि मग अतिशय कातर स्वरामध्ये राधाराणीची तो प्रार्थना करू लागला आणि तो वृंदावन देवीला वारंवार बोलून हाकारून म्हणू लागला की हे राधाराणी, हे वृंदे, तुला मला माझी ही अवस्था खरोखर कळती आहे ना? मग मी तुझ्या शरण आलेलो आहे, तर तू का माझ्याकडे लक्ष देत नाहीस? तुझ्या ह्या दीनहीन असहाय्य सेवकावरती तू का कृपा करत नाही आहेस? आणि मी तुझ्या चरणांपासून लांब जावं असं तू मला का ढकलतीयस लांब? आणि कृपा कर ग करुणामयी, आणि मला गाडीवरती म्हणजे ह्या गाडीमध्ये मला चढायलाच होऊ नये असं तू काहीतरी कर, असं म्हणत ते वारंवार प्रार्थना करत करत रडत रडत पायी चालू लागले. आता राधाराणी ही छोटे बाबाची विनंती अगदी ऐकली आणि गंमत अशी झाली की त्यांना गाडीमध्ये बसताच आलं नाही, कारण ते स्टेशनमध्ये पोहोचेपर्यंत गाडी सुटून गेली. आणि मग छोटे बाबांना आनंद झाला आणि आता हे कारण आपल्याला सांगता येईल, संयुक्तिक आहे असं वाटून त्यांनी पुन्हा परत फिरण्याचा निर्णय घेतला. आणि इकडे काय झालं तर वेगळीच घटना घडली इकडे या जयकृष्णदास बाबाजींच्या बरोबर, ती आपण पुढच्या भागात पाहू. हरिओम.